मित्रांनो, सध्या एक C C T V footage social मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामध्ये एक व्यक्ती भरधाव वेगात आलेल्या एका लहान मुलीच्या सायकलला खांबावर आदळवण्यापासून वाचवताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहताना अक्षरशः अंगावर काटा येतो. चला तर मग जाणून घेऊयात नक्की काय घडले व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हायरल झालेला व्हिडिओ सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यामध्ये दोन व्यक्ती रस्त्याच्या कडेला गप्पा मारत उभे असल्याचं दिसत आहे. पण अचानक वेगाने गाड्या जात असलेल्या रस्त्यावर एक छोटी मुलगी सायकलवर वेगाने येताना त्यांना दिसते. खरं तर या मुलीचे सायकलवरील नियंत्रण सुटल्यामुळे ती खांबावर धडकणार तोच या व्यक्तीने तिला धरले आणि सायकल खांबावर आदळण्यापासून वाचली. सदर चिमुकलीचा सुद्धा यामुळे जीव वाचला आहे. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून अनेकांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ऐनवेळी या व्यक्तीने मदत केल्यामुळे नेटकऱ्यांनी त्याला देवदूताची उपमा दिली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.